श्रोते हो नमस्कार. उद्या आपण सकाळी भेटणार आहोत महात्मा फुले वाड्यामध्ये. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये महात्मा ही पदवी याच शहरामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीला मिळावी हा जणू काही एक ऐतिहासिक योगच आहे. महात्मा फुलेंचा वाडा म्हणजे स्फूर्तीचं केंद्रस्थान, चैतन्यदायी ऊर्जेचं ते जणू एक चालतं बोलतं स्मारकच आहे. याच वाड्यामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी नवसमाजाची स्वप्न पाहिली. गंजपेठेमध्ये राहून आपला गुलामगिरी हा ग्रंथ अमेरिकेतल्या विषमतेविरुद्ध चाललेल्या चळवळीला अर्पण करणं हे त्या काळातलं किती मोठं दूरदृष्टीचं काम आहे. सावित्रीबाईंनी शाळा चालवायला जात असताना किती त्रास सहन केला. त्यांच्या अंगावरती लोकांनी दगडगोटे फेकले, त्यांनी ती मात्र फुलं समजली. त्या फुलेंची कहाणी उद्या समजून घेऊयात सकाळी.